हे थोडंफार. नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेतीमध्ये यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. पहा, लिंबोळी अर्काचं आपण जी कृती करत आहोत ती कृतीचा व्हिडिओ आज या ठिकाणी दाखवत आहे. आता बारीक बारीक डोमकाळ्या ज्या आहेत, अमेरिकन लष्करी बोंडआळी किंवा अमेरिकन आळी, याच्यासाठी डोमकाळ्या पडत आहेत आणि पातेगळसुद्धा होत आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे लिंबोळी अर्काचा आणि याच्याबद्दल काळ्यांबद्दलही माहिती सांगणार आहे. अमेरिकन बोंडआळी काय असते याच्याबद्दलही मी माहिती सांगणार आहे आणि त्याच्यावरचा उपाययोजना काय कराव्या शेतकऱ्यांनी जैविक, त्या देखील सांगणार आहे. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला पाहूया. फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. लिंबोळी अर्कामध्ये तुम्हाला माहितीच असेल की ॲझाडिरेक्टिन नावाचा घटक असतो, निंबिन, निंबिसिडिन वगैरे देखील घटक असतात. बहुतेक शास्त्रज्ञ जे सांगत असतात, विशेष दौरे करत असतात ते की लिंबोळी अर्क वापरा, पन्नास हजार पीपीएम क्षमतेचा, पाच हजार, दहा हजार, पन्नास हजार किंवा एक लाख. तर आपण असा हा लिंबोळी पहा, ही पेंड आहे पहा, त्याचा उन्हाळ्यामध्ये हे लिंब दाखवा, हे लिंबाचे लिंबोळ्या पडतात आणि मार्च एप्रिलमध्ये त्याला फुलर येतो, एप्रिलमध्ये पाडवा असतो, त्यावेळेला याच्या लिंबोळ्याचा जी हे असते, लिंबोळी लागायच्या आधी जी त्याला पा फुलोरा येतो, तो फुलोरा गुळात मिसळून आपण त्या दिवशी पाडव्याच्या खातो आणि नंतर त्या फुलोऱ्यालाच लिंबोळ्या लागतात. साधारणपणे दोन पूर्णांक चार ते दीड मिलीमीटर त्याची लांबी असते लिंबोळीची, प्रत्येक लिंबोळीची. आणि लिंबोळी काही हे बारा महिने आपल्याला मिळत नाही, पण लिंबोळीचा पाला मात्र आपल्याला बारा महिने मिळतो. त्या पाल्याचा देखील आपण व्हिडिओ पुढे पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता काय करायचं आपल्याला, हा जो भुगा आहे हा साधारणपणे गोमूत्र थोडं तुलनेनं कमी आहे, पण त्याच्या आपण जितकं गोमूत्र आहे उपलब्ध तितक्या ह्याच्यात आपण हा साधारणपणे अडीच ते दोन ते अडीच किलो साधारणपणे याच्यात आपण हे मिश्रण तयार करणार आहोत. आता हे मिश्रण किती तास ठेवायचं आहे आपल्याला माहीत आहे, तरी मी सांगतो की अठ्ठेचाळीस तास हे आपल्याला मिश्रण म्हणजे याला प्रक्रिया करण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला हा भोगा टाकायचा आहे. आणि भोगा झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर नंतर याला स्वच्छ वस्त्राने गाळून घेऊन दुसऱ्या बाटलीत स्टिकर म्हणून जर टाकायचं असलं तर, आवश्यकता असली तर टाका तुम्ही स्टिकर, जर तुम्हाला जास्त पॉवरफुल औषध करायचं असलं, नसली गरज पिकाची अवस्था पाहून तुम्ही टाका. निर्म्याने सल्फर निर्म्यात असतं आणि साबणामध्ये सुद्धा असतं सल्फर, कोणतेही साबण वापरा, आयुर्वेदिक वापरा किंवा रासायनिक, त्याच्यात सल्फर असतं. आणि जो आपण डिटर्जंट वापरतो किंवा निरमा पावडर कपडे धुण्याचं, त्याच्यात असतं, त्याच्यामुळे स्टिकर वापरताना तुम्ही जरा काळजी घ्या. साधारणपणे पन्नास ग्रॅम पंचवीस ग्रॅम जरी तुम्ही निरमा किंवा साबणाची भोगा पेस्ट वापरली तरी जमतं, कारण त्याच्यात सल्फर असतं, अशी शिफारस आहे, त्याच्यामुळे शास्त्रज्ञांनी सांगितलेली. सल्फर असल्या कारणाने निरमा आणि साबणाची जी पेस्ट आहे किंवा पूड ती कमी वापरा. तर हा अठ्ठेचाळीस तास नंतर ठेवल्यावर घालून घ्यायचा, स्टिकर टाकायचं आणि हेक्टरी पाचशे मिली पाचशे लिटर हेक्टरी म्हणजे एका हेक्टरला एक हेक्टर क्षेत्राला पुरेल इतका लिंबोळी अर्क आहे. आता डोमकाळ्या का निघतात? तर डोमकाळ्यामुळे दमट वातावरण. आता सध्या वातावरण दाखवू शकता, कॅमेरा जरा चक्राकृती फिरवा, चक्राकृती पहा कशी ढगं निघलेले आहेत. गोदावरीला प्रचंड पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते असं आहे. सर्व दरवाजे अठराच्या अठरा गोदावरीचे उघडलेले आहेत जायकवाडी धरणाचे, आणि दमट वातावरण आहे. त्याचाच परिणाम पहा आपण ढगाळ वातावरण, कॅमेरा चक्राकृती फिरवा, पहा ढगाळ वातावरण झालेले. आत्ता अजून पंधरा वीस मिनिटात जर हवा सुटली आणि जर दाब आला हवेचा तर पाऊस देखील पडू शकतो. सगळीकडे पहा आपण, इकडे पांढरे ढग आहेत, ही उत्तर दिशा आहे, कोकाटे हातगाव या दिशेला आहे, आणि इकडे चतुर्दशेश्वर धाम आणि इकडे गोदावरीचा काठ आहे. तर दमट वातावरण हे डोम आल्या यायला येण्यासाठी पहिलं कारण आहे. तसंच आर्द्रता, आता हे जे वातावरण याच्यात आर्द्रता असते, गरमी असते, बाहेर साप, इंचू किंवा नाग असे जे प्राणी देखील हिंडत असतात, कारण की पावसामुळे त्यांचे जे छिद्र असतात किंवा वारूळ असतं, मुंग्याचं वारूळ हे दबलेलं असल्या कारणाने ते बाहेर हिंडत असतात. ते शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. आता आपलं कसं काय अर्क या डोमकाळ्यासाठी अमेरिकन बोंडाळी होऊच नये याच्यासाठी या गोमूत्रामध्ये आपल्याला अडीच ते दोन किलो भुगा टाकायचा आहे आणि अठ्ठेचाळीस तास ठेवायचा आहे. पहा आता आता हे भुग्याला काही ठिकाणी आम्ही पावसात याचं ठेवलं होतं, तर पहा याची अवस्था कशी वाईट झाली. हे देखील आपण वापरणार आहोत, पण याची अवस्था पहा, हे पहा
पेंट झाली आहे.
याला बुरशी लागलेली म्हणतात, पांढरी बुरशी. पोत्याला देखील जिथे आपण ठेवलं स्टॉक केला त्या पोत्याला देखील बुरशी लागली पहा. पण ही बुरशी हे कशामुळे लागू शकते तर अतिरिक्त पाऊस आणि दमट वातावरण. मी हे तुम्हाला दाखवणार नव्हतो, पण हे दमट वातावरणामुळे काय परिणाम आणि याच्यापेक्षाही हे तर उपाययोजनेचे परिणाम आहेत. आपल्याला उपाय करायचा आहे पिकांवर, पण पिकांचं किती नुकसान होत असेल. काल शेतात गेलो होतो मी, तिथे पाहिलं की कापूस लोंबकळत आहे. इतका पाऊस झालेला अतिरिक्त की कापूसला फुटलेला कापूस असा लोंबकळतोय. काही सोयाबीनला अशीच प्रकारे बुरशी काही काही सोयाबीनच्या मध्ये इतके रचना असते निसर्गाची, तरी त्याला बुरशी लागलेली. तर याच्यासाठी आपल्याला आता हे औषध डोमकाळ्या निघू नये म्हणून याच्यासाठी औषध करायचं आहे. तर पहा आता या गोमूत्रामध्ये हे भुगा आपल्याला टाकायचा आहे, साधारणपणे दोन किलो, आणि त्याला आपल्याला हलवायचं आहे. लिंबोळी अर्क साधारणपणे असा दिसतो पहा, हे जुना लिंबोळी अर्क इकडे दाखवा कॅमेरा कॅमेरा कॅमेरा. साधारणपणे लिंबोळी अर्क असा असतो. हा देखील आपण थोडा हे मिश्रण पातळ करण्यासाठी वापरणार आहोत.
थोडा वापरला आपण, हा नमुना म्हणून ठेवला. स्टिकर आपल्याला घट्ट झालं होतं थोडंसं, त्याला पातळ बनवण्यासाठी आपण वापरलेला आहे. आणि हे आपण तीनदा देखील वापरू शकतो हे मिश्रण. एकदा तुम्ही जर तयार केलं तर हे मिश्रण आपण साधारणपणे याच्यानंतर तीनदा वापरू शकतो. एका हेक्टरला साधारणपणे पाचशे लिटर एका हेक्टरसाठी. आता खूप घट्ट झाले पहा हे, हे पहा काठीला कसं चिटकलं हे. पुन्हा याच्याला आपल्याला थोडंसं पातळ करण्यासाठी हे मिश्रण टाकावं लागणार आहे. हे पॉवरफुल लिंबू अर्क झालेलं आहे. हा साधारणपणे जूनमध्ये आम्ही प्रात्यक्षिक ज्या वेळेला लिंबोळ्यांचा हंगाम असतो त्यावेळेला केलं होतं. आता साधारणतः सप्टेंबर चालू आहे, सव्वीस सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस सप्टेंबर आहे आज, सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस. ह्या पहा किती घट्ट मिश्रण झाले. पुन्हा आपल्याला थोडंसं ह्याच्यात हा लिंबू अर्क पातळ होण्यासाठी टाकणं लागेल अशा रीतीने. आणि याला असं हलवायचं आहे आपल्याला साधारणपणे. म्हणजे हे त्या गोमूत्रामध्ये आणि ते जो अर्क आहे पूर्वीचा त्याच्यात जास्त घट्ट होऊ नये म्हणून हे ढावलीत राहायचं आपल्याला. थोडंसं पाण्याचं देखील आपल्याला या ठिकाणी वापर करावा लागेल. इतकं टाकू नये, साधारणपणे स्वच्छच पाणी घ्यायचं आहे आता, नाहीतर ह्या अर्काला देखील आपल्या बुरशीचा धोका असतो, कारण दमट वातावरण. थोडंसं अगदी कंटेस्टंटी कंटेस्ट थोडीशी पातळ करण्यासाठी आपल्याला, आपण जसं लाडू बनवताना सणावाराला जसं कंटेस्टंटची वापरतो अगदी तसंच मिश्रणामध्ये पातळ होण्यासाठी आपल्याला वापरायचं. आता हे अर्क असं दाखवा, दाखवा इकडे जरा कॅमेरा जवळ जवळ दाखवा जवळ. हे पहा असा अर्क साधारणपणे असं वर थर आला पाहिजे त्याला. हे पहा घट्ट जसं आपण फिरवू तसं तितकं घट्ट व्हायला. पुन्हा त्या कंटेस्टन्सीसाठी पुन्हा आपल्याला पाणी टाकणं लागेल, म्हणजे जितकं फिरवू आपण तितकंही घट्ट होणार बा. आता हे निव्वळ पातळ झालेलं आहे. असं देखील आपण लगेच फवारू शकतो, पण थोडासा वेळ जाऊ लागणार तो अर्धा पाऊण तास, आणि लगेच आपण जर फवारलं असलं शेतात तर लगेच फवारू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्या वेळेला फवारू आम्ही प्रक्षेत्र इथे किंवा शेतात त्यावेळेला व्हिडिओ दाखवणारच आहोत. आणि लिंबाच्या पाल्याचं देखील कीटकनाशक आहे ते देखील आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा चॅनलला, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.